शेतकरी मित्रांनो, मोसंबीवरचा खर्च कमी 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 करून मोसंबी गळ थांबली पाहिजे, मोसंबी बंदकॉक थांबला पाहिजे, मोसंबीचा मंगू हा थांबला पाहिजे आणि मोसंबीची जी शाईन आहे ही शाईन चकाकी वाढून ज्या तोडलं बरं की <laughs> ते गळणारे भरपूर असते, त्याच्यामुळे ते शेतकऱ्याला असं काही चिंता वाटत नाही की एक पडलं काय आणि दहा पडलं काय, कारण की जर आता ह्या वर्षी यांच्या मतानुसार एकही गळ झाली नाही, पण गळ भरपूर असते, त्या कारणानं आम्हाला पडणं हा विषय एवढा वाटत नाही.
हा
तर शेतकरी मित्रांनो, हे गळणं म्हणजे काय मोठी गोष्ट आमच्यासाठी नाही, फार गळ होते सध्या तरी. आणि होणारा खर्च रासायनिकचा भरपूर आहे, त्यानंतर बोर्डो पेस्ट लावा, त्याच्यानंतर वेगवेगळ्या फवारण्या घ्या, वेगवेगळे सूक्ष्म अन्नद्रव्य मारा, राऊंडअप घ्या, त्याच्यात खूप गोष्टी आहेत आणि त्या मानाने भाव मिळत नाही. तर या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांनी जे केलेलं आहे, अल्प खर्चामध्ये जे उत्पन्न चांगलं काढलेलं आहे, सध्या सेटिंग जर पाहत असाल तर जबरदस्त सेटिंग आहे. तर हे कशामुळे झालं? पानावरची चकाकी, मर रोग नाही आहे, डिंक नाही आहे, तर ह्या गोष्टी कशामुळे आहेत ते त्यांना आपण विचारणार आहोत आणि याची चर्चा जी आपण करणार आहोत ते तुमच्या बागेमध्ये तुम्हाला फायदा होईल आणि जे असेल ते शंभर टक्के सत्य आपण शेतकऱ्याला विचारणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राम राम. माझं नाव दीपक आसार बुनगे, आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण या यूट्यूब चॅनलवर जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. जी राम राम.
राम राम.
आपला एकदा परिचय करू.
रामदास अण्णासाहेब बोर्डे, राहणार एकलेरा, तालुका अंबड, जिल्हा जालना.
डॉक्टर साहेब.
डॉक्टर सतीश रामदास बोर्डे, राहणार एकलेरा, तालुका अंबड, जिल्हा जालना.
तर जिजा, आता आपलं हे जे क्षेत्र उभं आहोत आपण, हे क्षेत्र किती एकर मोसंबीचं?
पाच एकरची मोसंबी माझ्यावाली.
पाच एकर, सोळा बाय सोळा.
सोळा बाय सोळाची लागवड आहे.
तर आता किती वर्षाचा बाग आहे आता?
आता आठ वर्षाचा आहे.
आठ वर्ष. बरं, आता फायद्या अगोदर नुकसान आपण अगोदर घेऊ.
बरोबर.
बरोबर आहे. नुकसान सांगायची गरज नाही, सगळ्या शेतकऱ्याला ते आपल्यालाही माहिती पण तरी जे नवीन शेतकरी असेल त्याला माहिती होईल.
माहिती माहिती,
आपल्या बागेमध्ये डिंके आहे का?
नाही.
नाही. बरं, काडी सोडलेला?
नाही.
नाही आहे. त्याच्यानंतर फायटोप्तोरा किंवा मग मर लागून पूर्ण पिवळा काडी सोडलेला बाग एकही नाही, एकही गॅप नाही.
नाही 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 आता नाही नाही. नाही.
तर याचं कारण काय?
मी काय केलं आता सोळा ऑगस्टपासून एकोणीसशे चोवीस मी बायरीज आणलं.
बरं.
गाडगे साहेबाचं मला माहिती भेटली, त्याच्यानंतर ते बायरीज आणलं.
हो.
बायरीज आणल्यानंतर मी त्याचं बायरीज शेण, गोमूत्र आणि गूळ याचं बायरीज तयार केलं.
हो.
आणि त्यावेळेस माझ्याकडे आंब्या मालाचे फळ होतं, त्यावेळेस मी त्यावेळेस त्याला फवारणी केली. तीन चार फवारण्या झाल्या त्यावेळेस. तीन चार फवारण्या झाल्यानंतर मग त्या मालाची हार्वेस्टिंग झाली. त्या टायमाला माझ्या बागाला कलर यायला सुरुवात झाली नुसती बायरीची फवारणीमुळेच. नंतर आमचा मोसंबी गेल्यानंतर हार्वेस्टिंग पिरियड होता. हार्वेस्टिंग पिरियडमध्ये आता हार्वेस्टिंग झाल्यानंतर मोसंबीला ताण देतो आपण, त्यावेळेस आपण पाणी बंद होतं आणि पाणी बंद झाल्यामुळे त्यावेळेस आपल्याला बाहेर अल्ट्राची आपल्याला देता आलं नाही. त्याच्यानंतर आपण वीस डिसेंबर डिसेंबरला पाणी सोडलं.
बर.
पाणी सोडायचे ते आपण बायरीची स्प्रे घेतला, बायरीचा एवढा स्प्रे घेतला तर ह्या पाच एकरमध्ये मी जवळपास सोळाशे लिटर पाणी फवारलं.
हां, पाच एकरमध्येच?
म्हणजे पाच एकरमध्ये झाडं धुवून काढले सगळे असे ते.
बर.
तर त्याचा बेनिफिट मला भेटायला लागला. तुम्हाला जो डिंका आहे बाग काडीवर जाणं तो थांबलाय माझ्या पूर्णपणे.
हो, आता डिंके कुठंच नाही.
नाही नाही आहे थोडाफार, पण अजून म्हणजे आता जो पहिला सगळ्या बाकीच्या लोकांच्या बागामध्ये जे काय दिसतोय त्या प्रमाणात नाही.
बर
कारण कटिंग केल्यानंतर जी काडी काढल्या जाते हार्वेस्टिंग झाल्यानंतर, तर प्रत्येक बागामध्ये आज पुन्हा जशाल तशीच काडी तयार झाली, तर ती काडी माझ्या बागात आज नाही आहे.
बर बर बर. तर जो होणारा जो खर्च आहे हा खर्च आपल्याला कसा कमी करता आला?
आता याच्यामध्ये मी रासायनिक खत टाकत होतो, कारण पूर्वी दोन डोसमध्ये आमचं रासायनिक खत चालायचं आणि सगळ्या केमिकलच्या फवारण्या चालू राहायच्या.
हो, बरोबर. हो हो.
पण आता मी जवळपास मार्केटमधलं केमिकलचं औषध फवारायला आणलंच नाही.
हम्म.
पंधरा पंधरा ऑगस्टपासून नाही आणलं,
किती दिवस? पंधरा August, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, म्हणजे जवळजवळ एक सात आठ महिने काहीच नाही म्हणा.
एप्रिल सात आठ महिन्यामधून मान्य बिलकुल नाही,
म्हणजे हा हे फुलं लागायच्या अगोदरपासून ही प्रोसेस चालू आहे.
आधीपासूनच सुरुवात आहे. हां,
तर मग जर तुम्ही समजा बुरशीनाशक नाही आणलं, मायक्रोन्यूट्रन नाही आणलं, खत नाही आणलं, तर मग गळ किती झाली?
आणि ह्या वर्षी आता काय झालं, वीस डिसेंबरला पाणी सोडलं, एक तारखेला पुन्हा फ्लड पाणी दिलं मी त्याला, बाग सगळा सामान निघायसाठी.
बर. हो,
त्याच्यानंतर माझी फुटिंग हार्वेस्टिंग चांगली झाली.
बर.
झाल्यानंतर त्याची जी सेटिंग आहे तर ही सगळ्यात नंबर एक सेटिंग राहिली माझ्यावाली. कारण
बरं, गावामध्ये इतर बागेच्या तुलनेमध्ये
बाकीच्या बागामध्ये लोकांच्या बागामध्ये एका एका बाईनी तीस तीस चाळीस चाळीस किलो गुंड्या गुंड्या वेचल्या त्या खाली पडलेल्या विकते ते वीस रुपये किलोनी पंचवीस रुपये किलो जे गुंड्या विकतात, तर एका एका प्लॉटमध्ये एक एक बाई जवळपास चाळीस चाळीस किलो गुंडी वेचती.
हा ते आपण विकते ते आता. बरोबर. बर
तर त्या गुंड्या माझ्या प्लॉटमध्ये नाही भेटल्या याच्याला, कोणी बाहेरचं लेबर आलं नाही, मी पण नाही वेचल्या, कारण नगण्य होत्या त्या.
बर बर. तर याच्यासाठी जे अ, अगोदरपासून प्रोसेस जर विचारली आपण तर समजा आता एवढा जर बाग तुमचा चांगला फुटला असेल, ह्या बागाला चांगलं अ, हे बी येईल, पैसेही चांगले मिळतील.
हो येत
तर मग याच्यासाठी तुम्हाला पहिल्यापासून जर विचारला झाली तर काय करावं लागलं आणि पैसा किती खर्च झाला?
पैसा याच्यात खूप कमी झाला,
इकडे या जरा. हा,
पैसा याच्यात खप कमी झाला कारण मी रासायनिक डोस टाकलाच नाही.
बर.
याच्यामध्ये मी एक शेणखत वापरले, शेणखत म्हणजे ते गोकृपा वापरले,
शेणखत किती वापरलं?
गोखरू खत.
हां गोखूर खत,
गोखूर खत. जे काही गोशाळेमध्ये अ, गाई चालल्यानंतर खालचं जे शेण असतं त्याला म्हणतात गोखूर खत.
गोखूर खत.
ते किती वापरलं?
त्या पाच एकरमध्ये जवळपास मी चाळीस बॅग टाकल्या याच्यामध्ये, तीस किलोची बॅग आहे ती, चाळीस बॅग टाकल्या,
पाच एकरमध्ये चाळीस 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 म्हणजे एका एकरला जेमतेम एक अ, आठ बॅगा.
आठ हां आठ बॅग टाकल्या.
बर, ठीक आहे. ती काय बॅग पडली?
ती चारशे रुपयाला बॅग आहे ती.
बर बर बर
हां हां आता शेणखत आणून ठेवलेलं आहे, त्याचं प्रोसेस करून तयार झालं आहे, पण ते टाकायचं बाकी आता.
बर.
बाकी रासायनिकचा एक दाणा नाही टाकला, सुपर फॉस्फेट नाही, डी ए पी नाही, कोणतंच खत टाकलेलं नाही, पोटॅश पण नाही टाकलेलं यावेळेस.
हम्म, हम्म. बर, मग जसा ताण सोडतो तसाच ताण सोडला का आपण?
ताण तसा सोडला, तानामध्ये काहीच बदल नाही केला.
बर, मग बायोरिच आणि अल्ट्रासी जे तुम्ही सांगितलं त्याचा वापर कसा केला?
बायोरिजन अल्ट्रासी मी आता काय केलं सुरुवातीला, म्हणजे सुरुवातीला फुलं फुलं बाहेर निघूस तर जमिनीतून नाही दिलं मी, कारण जमिनीतून जर दिलं असतं तर त्यांनी पूर्ण नुसते तगारच फेकली असती, फुलाची फांग्या कमी राहिली असती.
हम्म. बर,
त्याच्यामुळे ते तगा जमिनीतून सोडलं नाही. त्याच्या आधी दोन तीन फवारणी मी सारख्या करून झाले. आज माझ्या प्लॉटला बायरीज आणि अल्ट्रासी दोन्ही मिळून जवळपास आठ फवारण्या झाल्यात, आठ ते नऊ फवारण्या झाल्यात.
आठ ते नऊ फवारण्या झाल्या.
हो, बायरीज आणि अल्ट्रासी म्हणून, अल्ट्रासी म्हणून प्लस नाही फवारणी माझी आठ दहा दिवसाला, दहा बारा दिवसाला कंटिन्यू चालूच आहे आता.
बर, बायोसिस आणि अल्ट्रासिस किती दिवसामध्ये करता तुम्ही ती? एस टी पीने.
हो, एस टी बी फवारणी चालू आहे.
एकरी किती पाणी लागतं?
आणि हे पाणी मला इथं पाच एकरला जवळपास मला हजार लिटर पाणी लागत आता.
म्हणजे दोनशे लिटर एका एकरला, बरोबर ना?
एकरला दोनशे लिटर चाललंच पाणी आता. हो, लागतेच पाणी.
तेवढं लागतंच तुम्हाला. तर पूर्ण खोड सहित सगळं.
नाही नाही, सगळं सगळं धुवून निघत आहे
दोन काढायचं.
बर,
टोटल पाणी, कुठंच कोरडं राहत नाही. ती पानं खोडं बिडं चट निघते. त्याच्यामुळे काय झालं, खोडावर बी कुठं आता डिंका राहिलेला नाही माझ्याकडे आता.
डिंक्याच नाही.
हां, डिंका येत नाही,
आणि डिंक्या आपण व्हिडिओ टाकणार आहोत किंवा टाकले असतील तर एकही खोडाला आपण नागपूरमध्ये सुद्धा पाहिले संत्र्याच्या बागेमध्ये एवढे मोठे प्रॉब्लेम त्या डिंक्याचे असते, पण एक एक प्रॉब्लेम नाही. बोर्ड प्ले पेस्ट लावायचा झंझट नाही, बोर्ड पेस्ट लावायचा खर्च नाही.
खर्च नाही.
बरं, आता तुम्ही जे खर्च सांगितलाय, याला जे फवारणीचा खर्च आपलं पाणी सांगितलं तर हे पाच हजार लिटर सांगितलं तुम्ही, बरोबर?
हां, बरोबर.
तर पाच हजार लिटर तयार करायला खर्च किती येतो, फवारायला काय खर्च येतो?
पाच हजार लिटरला काय करायचं, दहा किलो गुळ लागतो.
बर
अल्ट्रासी तर बायरीज एकदा टाकलेलं असते आणि अल्ट्रासी हजार रुपये लिटर येते.
बर बर,
आणि या प्लॉटला आपण पाच लिटर टाकतो.
पाच लिटर म्हणजे पाच हजार रुपये लागतात.
हां, पाच हजाराचं खालून आणि पाच हजार वरून.
म्हणजे महिन्याला किती होतात ते?
महिन्यातून एकदाच द्यायचे ते, ते एकदा द्यायचे आणि हे एकदा द्यायचे.
म्हणजे दहा हजार रुपये, असंच ना?
दहा हजार रुपये. हां,
तर दहा हजार रुपयाच्या नंतर तुमचं रासायनिक खत बंद, सूक्ष्म अन्नद्रव्य बंद, बुरशीनाशक बंद, बोर्डो पेस्ट बंद.
बंदच आहे, काहीच नाही, फवारणीच नाही, काहीच नाही, नाही कीटकनाशक नाही, कोणतंच नाही.
मग तसं जर जर गणित बरं, याच्या अगोदर तुम्ही रासायनिक शेती करतच होते, तर मला एक सांगा, जी ही शेती आहे बायोरीची शेती, बायोरी शेती पद्धती समजा आपण म्हणू, आणि इकडे रासायनिक शेती पद्धती, तर ह्या दोन्हीचा जर तुलना केली आपण पैशाची, आता इकडे तुम्हाला महिन्याला लागायला किती?
हो, म्हणजे चालूच होतं ना. हां, बरोबर, बाहेरच. हो, हां,
दहा हजार रुपये, बरोबर आहे?
दहा हजार बरोबर.
तर मग कसं कोणचं महाग जाईल तुम्हाला?
नाही, हे महाग जाणार नाही ना. आणि महाग न जाता जमिनीची सुपीकता, झाडाची क्वालिटी, फळाची क्वालिटी, हां, झाड मारणार नाही.
झाड मारणार नाही,
आणि जमिनीचं जे तुमचं जे कर्व आलेला आहे तो एकदम कमी होईल आता, भुसभुस होणार जमीन.
हो, जमीन भुसभुशीत झाली, बरोबर आहे.
हां,
तर मग जमिनीतल्या बुरश्या गेल्या,
शंभर टक्के गेलं. बुरशी गेली त्या टायमाला फळाची गळ नाही झाली आणि पानाची शायनिंग त्याच्यामुळे झाली.
हम्म बरोबर. म्हणजे जमिनीतही तेच औषध ठिबकणी आणि फवारणीही तेच औषध, आणि एरवी पाणी सोडायचं पंधरा पंधरा दिवसाला,
हां, ठिबकणी झाडाला पण ते, झाडाला पण त्याचे पाणी पाणी नाही नाही पाणी चार चार दिवसाला मी चार तास देतो पाणी याला.
पण तेव्हा पाणी पण पंधरा दिवसाला पाच हजार लिटर बायोरिच आणि अल्ट्रासी फवारून सुद्धा बायोरिच आणि अल्ट्रासी,
हां, बायरीज अल्ट्रासी नाही नाही बायरीज मी जवळपास आठ दिवसाला देतोय, पण अल्ट्रासी द्यायचं म्हटलं तर फक्त महिन्यातून एकदा देतोय.
त्याला खर्च लागतो, बा बायोरिचला खर्च लागत नाही.
हां, खर्चच नाही, फक्त गुळाचाच खर्च आहे.
हा, आणि दुसरी गोष्ट बायोरिच एकदा एक लिटर आणल्यानंतर तुम्हाला किती एकर पुरतं म्हणे?
पाच किलो गुळ लागतो.
किती शंभर एकर
नाही नाही बाहेरच किती आहे?
वर्षभर वर्षभर पुरतं,
एकदा काय दोनशे लिटरमधून तुम्ही तयार केलं तर वर्षभर पुरतं ते. हो,
वर्षभर एक बाटली आणली की वर्षभर पुरतं,
जाते एक बॉटल,
वर्षभर पुरते ती.
म्हणजे खर्च होणारा
बाहेरीचा खर्च नाही,
खर्चच नाही,
अल्ट्रासीचा खर्च, पण तोही रासायनिक तुलनेमध्ये
अल्ट्राचे फक्त. नाही ना, रासायनिक तुलनेत नाही ना, खूप
कमी
कमी होतो, नगण्य आहे.
कमी आहे ना, खूप कमी आहे.
आणि दुसरी गोष्ट उत्पन्नाच्या बाबतीत त्यापेक्षा सरस आहे.
नाही आता याची जर समजा केमिकलची जर फवारणी घ्यायची म्हणलं समजा, आता मला इथं हजार लिटरापासून पाणी उडले, हां, पाच ड्रम उडवले आपल्याला, हां, तर एक एक ड्रम जवळपास दीड हजार दोन हजार रुपयाला जाते.
हो बरोबर, हो बर,
म्हणजे एक एक फवारणी आम्हाला इथं जर करायचं म्हणलं तर दहा हजार रुपयाची फवारणी झाली असती एक फवारणी.
दहा हजाराची फवारणी झाली पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे.
हां,
तर ते आणि त्याच्यात परत रिझल्ट
आणि मग दहा हजाराची जर फवारणी केली असती, आत्तापर्यंत समजा लोकांच्या सगळ्या शेतकरी जनरल शेतकऱ्याच्या पाच ते सात फवारण्या झाल्यात, म्हणजे आज सत्तर हजार रुपये माझी निश्चित फवारणीला दिली असते याच्यामध्ये.
बरोबर बरोबर. आणि असे किती गेले?
असे म्हणजे आता काय अल्ट्राशीच फक्त गेली फवारायला, त्याला काय बारीची किंमतच किती त्याला, फक्त गुळाचा खर्च आहे.
बरोबर बरोबर
एका पाचशे लिटरला पाच किलो गुळ जातोय, ते जवळपास साडेतीनशे पावणे चारशे रुपयाचा गुळ आहे, चारशे रुपये धरून चालला त्याच्यावर.
बरोबर बरोबर. हे खर्च भरपूर वाचला बा तुमचा, म्हणजे जमीन सुधारली, झाडं सुधारले, माल वाढला आणि
खूप वाचलाय, जमीन सुधारली. हा,
खर्च वाचला.
खर्चही वाचला.
आणि याच्या फवारणीमुळं ही जी शायनिंग आहे ही बगर समजा तुम्ही किती केमिकलचं औषध फवारा त्याच्या रिशायनिंग नाही.
हे काय चोपडं दिसतं पूर्ण.
हां
हो
बरं, याचे व्हिडिओ आपण अगोदरही टाकलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट जिजा, आपण दोघे शेतकरी आहोत, बरोबर.
बरोबर आहे,
आता एक कोणत्या तरी कंपनीचं नाव आलं म्हणजे तिथं काय असतं की बाबा कुठल्या तरी कंपनीचं नाव सांगितलं.
कंपनी, हां बरोबर आहे,
पण दुसरी गोष्ट याच्या तुलनेमध्ये जर आपण रासायनिक शेतीच्या बाबतीत विचार करायला लागलो तर मग एवढा रिझल्ट आणि शेतीचे जे आपण समजा सांगितले बुरशी गेली किंवा सगळंच आजार गेले, तर एवढं तर मग तुमच्या रासायनिकमध्ये शक्यच नाही.
हां सगळं गेले. नाही होतच नाही ना.
बरं, दुसरी गोष्ट जर डॉक्टर साहेब, आपला जो डिंक रोग आहे हा डिंक पहिले खरडून काढा, मग
हो, खरडून काढायचा,
हां जा
पोटॅशियम परमॅंगनेटनं धुवा, मग त्याच्यानंतर लेप लावा,
परत धुवायचा.
हा
मग बोर्डो पेस्ट लावा, तरी बी ते जात नाही, मग झाड
हम्म.
जात नाही.
जातं. पण याच्यामध्ये मी नागपूरला जिजा आपण व्हिडिओ केले काही, खोडावरती नुसतं पाठीवरच्या फवाऱ्याने नुसतं बाहेरच मारलं तर पूर्ण डिंक जळालं.
हां गेला आहे,
मग जर असं जर असेल तर शेतकऱ्याला चांगलीच गोष्ट आणि कमी खर्चात आहे, बरोबर आहे.
चांगली गोष्ट आहे.
तर शेतकऱ्याला आपल्याला मेसेज काय देता येईल?
नाही आता तुम्ही जर समजा याची शेती करू लागलेत याच्यामध्ये शंभर टक्के जमीन जिवंत राहील तुमच्यावाली.
हां हां
जमीन जिवंत राहून तुमची पिकाची क्वालिटी आणि फळाची क्वालिटी सगळ्यात नंबर एक तयार होईल.
हो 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 बरोबर.
आणि याच्यामुळं आज माझी ही गुंडीगळ झाली नाही आणि उद्या समजा जून नंतर जी समजा ड्रॉपिंग होती ती माझ्या प्लॉटमध्ये होणार नाही. आज जर बंद कॉक, ही बंद कॉक ह्या वर्षी होणार नाही, कारण मंगूच मंगू तर वेगळा समजा, पण ही जिथं जी बुरशी तयार होती डेठामध्ये ही माझ्या इथं कुठंच बुरशी तयार होणार नाही.
बंद कॉक, बर, मंगू मंगू एक आहे. हा, बुरशीचा दुसरा एक परिणाम काय आहे? आता ही जी वाळलेली गाडी याच्यावरती बुरशी तयार झाली आणि पाऊस पडल्यानंतर ती जेव्हा फवार पडली तर त्यावेळेस फळ गळ होती आणि बंद कॉक परिणाम होते, पण याच्यावर राहिलंच नाही ना काही, आता
हा हो हा, कारण तुमच्या ह्या बाय बायरीजमुळे काय झालं, तुमच्या झाडावरले पूर्ण बुरशीच खलास झाली.
पळून गेली. हा हा हा
याच्यामध्ये जे समजा बुरशी तयार करतं ना, आणि बुरशी मारायचं पण काम करतं आणि बुरशी वाढीतं बी.
बरोबर आहे. मित्र बुरशी.
मित्र बुरशी.
बुरशीचं काय
तर याच्यावरती शत्रूची बुरशी असती जी बंद होण्याला कारणीभूत असती, तर त्याच्यावरती बायोरिच पडल्यानंतर ते पूर्ण काडी धुवून चालली, याच्यावरती बुरशी राहिली नाही. पाऊस पडला जरी तरी ते फळावरती जरी पडलं तर त्याच्यामध्ये त्याचं प्रमाण जे आहे बुरशीचं प्रमाण नसणार आहे हानिकारक बुरशीचं. आणि ही मित्र बुरशी जी आहे बायोरिच मधली, बरोबर, ती आपल्याला साथ देणार आहे, है ना?
माझे चिरंजीव आहेत डॉक्टर सतीश बोर्डे.
हो हो,
आता पूर्वी मी शेती एकटाच करायचो, आता पण त्यांची पण खूप साथ मला भेटायला लागली.
बरोबर, हो,
आणि शेतीमध्ये डॉक्टर की व्यवसाय करून प्लस शेतीमध्ये त्यांना जवळपास एवढा इंटरेस्ट वाढला आहे की खूप रोजची माहिती घेणं, हे करणं, रोज संध्याकाळी आमच्या त्याच्यावर चर्चा होती.
बरोबर,
आणि रोज सकाळी आम्ही दोघं शेताला येतो. शेताला आल्यानंतर बायरीच आपले अल्ट्रासी आपले हे टा गो शेण गोमूत्र काढून एकत्र टाकतो आम्ही दोघंजण. तर डॉक्टर साहेबाचे
नक्कीच. तर बरं, शेती सोपी झाली का?
नाही, शेती सगळ्यात सोपी झाली, कारण की बायोरिच आणि अल्ट्रासी याच्यामुळं काय झालं की पहिले सुरुवातीला आम्ही रासायनिक यूज करायचो पूर्ण, आणि रासायनिकमुळं काय व्हायचं की गळ फळगळ खूप जास्त प्रमाणात राहायची आणि मोसंबीची क्वालिटी पण तशी मिळत नव्हती आम्हाला. ह्या वर्षी आमच्याकडे काय राहील की मोसंबीची क्वालिटी पण चांगली राहील आणि फळगळ पण होणार नाही.
बरोबर. नाही राहील डॉक्टर साहेब हे ठीक आहे, राहील हा भविष्यकाळ झाला, पण नाही नाही वर्तमान काळात बोलायचं ठरलं, बरं काय राहील आपल्याला माहित नाही, पण आज जर बोलायचं ठरलं तर आजची परिस्थिती तुम्हाला काय वाटते?
नाही, राहणारच राहणारच. हां, नाही, आजची परिस्थिती तर सगळ्यात नंबर एक आहे झाडांची आणि फळांची पण क्वालिटी सगळ्यात नंबर एक आहे आमच्या इथल्या.
बर, मग एवढी रासायनिक मध्ये तुम्हाला दिसत नव्हती,
नाही, एवढी रासायनिकमध्ये क्वालिटीच नव्हती आमच्याकडं
झालीच नाही, तयारच झाली नाही.
पानाची जाडी, पानाची जाडी असल
झाली आतापर्यंत कधीच. पानाची जाडी नाही आणि पानाची काळुंकी पण कधीच आतापर्यंत अशी झालेली नाही, एवढी झालेली नाही.
एवढी झाली नाही,
आणि पानाची कॅनोपी जी आहे ना, ही अशी याच्यामध्ये आतापर्यंत कोणत्याच याच्यामध्ये झालेली नाही आम्हाला.
बरोबर. आणि दुसरी सगळा पैसा भेटतो चमकवर, बरोबर आहे.
चमकवर ही चमक खूप नंबर एक चांगल्या प्रमाणात आलेली आहे आम्हाला आज ह्यावेळेस आत्ताच
आताच जी पावडर आहे ती पावडर आपण मागच्या व्हिडिओ सुद्धा दाखवलेली आहे. मोसंबीवरची पावडर आहे ती, तिला चांगलं मार्केटमध्ये त्या व्यापारी लोक घेतात आणि जर या बागेवरती पावडर आली तर नक्कीच त्याला किंमत जास्त मिळते.
किंमत जास्त मिळेल.
तर शेतीत आता बरं वाटतंय बा,
<laughs>
आहे की नाही?
नाही, शेतीत बरं वाटतं, म्हणजे जोडधंदा पाहिजेच आणि एक शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे शेतीमध्ये लक्ष द्यायलाच पाहिजे.
बर, करायला पाहिजे. आणि आणि विषय म्हणजे आपण नाही करणार तर कोण करेल हो?
हां,
आपला पूर्वपार आलेला धंदा आहे हा, बरोबर आहे.
पूर्वपार आलेला धंदा आहे, ते आपण करायलाच पाहिजे.
बरं बरं जिजा, हा
आता मागच्या दोन तीन वर्षापासून जे उत्पन्न निघतंय साडेबारा, आम्हाला ह्या पाच एकरमध्ये साडेबारा टनाच्या पुढे माल निघालाच नाही.
हो,
हं,
मोसंबी साडेबारा टन, बारा साडेबारा तेराच्या पंधराच्या टनाच्या आतून निघाला.
पाच एकर मध्ये साडेबारा टन म्हणजे एकर किती आला? एकर किती आला हा?
पण हे
एकरी काय चार पाच
चार पाच,
नाही नाही कशाचं दोन अडीचच आलं ते,
चार दोन अडीच दोन अडीचच
पाच दोन्ही दहा, दोन अडीचच यायला आला, बरोबर,
हां दोनच टन निघालेला आहे. पण या वर्षीचं उत्पन्न आजच्या कंडिशनला माझ्याकडे ते आज जवळपास चाळीस टन क्रॉस होईल असं कंडिशन आहे. पण नंतर पुन्हा मी तुम्हाला पुढच्या जूनमध्ये पुन्हा सांगेन कंडिशन कसं राहील.
म्हणजे आठ टन,
हां
हो, आठ
बरोबर ना?
हो सहज सहज येईन.
आणि जर याची जर जाडी वाढली तर मग हे दहा बारा पर्यंत जाईल
हे का म्हणतो ना, जाडी वाढल्या त्या पुढं बी जाईन, पण आता आजच्या कंडिशनला चाळीस टनाला कमी राहणार नाही हा प्लॉट.
वर्तमान स्थिती, बरोबर आहे.
हो बरोबर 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 आहे.
<laughs> बरं मला जिजा एक सांगा,
कारण आता याची शंभर टक्के गळ थांबलेली.
हा
आज जी उन्हाळ्यामध्ये जी गळ होत असती, फळगळ छोटे गुंडी गळ होत असती, आता ते मार्च एप्रिल मे मध्ये, आता मेपर्यंत होणार नाही.
हा हा
आता ह्या महिन्यात जी थोडीफार गळ होणार आहे ती पूर्णपणे माझी थांबलेली.
स्ट्रॉंग आहे झाड.
हा स्ट्रॉंग झाल्यामुळे थांबली.
आता जी समजा जूनमध्ये झाडाचं जर कंडिशन बघितलं आणि फळाचं जर कंडिशन बघितलं तर माझी जूनमध्ये कॉकबंची गळ होणार ना, मी शंभर टक्के खात्री देऊन सांगतो. हे फक्त कार्य जे झालंय तर अल्ट्रासिन बायरीजमुळे झाले, हां, त्याशिवाय नाही.
हो, बरं, त्याशिवाय नाही. बरं, मला एक असा एक प्रश्न पडतो, आपण सेंद्रिय शेती आणि रासायनिक शेतीची तुलना जर केली तर रासायनिक शेती एकटा माणूस आला, एक औषध आणलं, सगळ्या बागावर फवारून टाकलं, रासायनिक शेती झाली.
हां
पण हे जर सेंद्रिय शेतीमध्ये आतापर्यंत आपण पाहतो तर मजुराचा खर्च वाढतो.
बरोबर.
तर मग तुमच्या बायोरिच आणि अल्ट्रासी जे तुम्ही वापरताय त्याच्यामध्ये, आणि आता तुम्ही मला वाटतं हे बी बंद करून टाकलेलं आहे काय, राऊंड अप
नाही, राऊंड अप तर नाही,
राऊंड अप म्हणत नाही
मारत नाही, तर मग हे कसं खर्च वाढलाय का मजुराचा का नाही वाढला, कसा?
नाही कमी झाला खर्च आता. आता म्हणजे राऊंड अप मारतो, औषध लागलं असतं त्याला, मजूर लागला असतं मारायला, तो खर्च कमी झाला आहे.
हम्म मग आता ब्रश कटरला समजा का करणार
पण ब्रश कटरचा बेनिफिट होईल ना तुम्हाला त्याचा,
आणि
खर्च पडेल.
हां, सेंद्रिय खत तयार होईल ना.
सेंद्रिय खत तयार होईल आपल्याला
बर बर,
हां, ब्रश कटर जरी मारला आपण त्याला पेट्रोल लागेल तुम्हाला, मजूर लागेल, पण त्याचा कर्व तुमचा जमिनीतला वाढेल ना, त्याच्यामुळे
त्याच्यामध्ये. बायोरिच जर फवारलं
बरोबर, मग तो एक फायदा होईल.
तो फायदा होत ना त्याच्यामध्ये,
म्हणजे ठीक आहे, झाडाचं आरोग्य राखण्यासाठी तेवढं कष्ट करायला हरकत नाही, आणि शेतीत येऊन कष्ट नाही करायचं दुसरं काय करायचं.
काय हरकत नाही. नाही नाही आणि तो राऊंड अप मारल्यानंतर तुमचं तण जळून जाईन, पण तुमच्या मुळ्या डॅमेज होत्यात ना.
हम्म बरोबर
कारण मी ऊसाला सुद्धा राऊंड अप ह्या वर्षी घेत म्हणजे तणनाशक घेतलं नाही, पूर्ण दोन्ही दोन तीन वर्ष खुरपूनच घेतला ऊस मी.
बरोबर, हो हो. तर जिजांच्या या पूर्ण बोलण्यामधून एक शाश्वत शेती म्हणून आपण त्याला सेंद्रिय शेतीला पाहू शकतो. दुसरी गोष्ट, मी एवढं पाहू शकतो हा शब्द याच्यासाठी वापरला की गेले सात आठ दहा दिवस आपण जे काही प्लॉट मला दाखवले गेले, त्याचं डिंक पूर्ण पंधरा दिवसात वाळलेला, काड्या पूर्ण गेलेल्या, फळाचे मरण, झाडाचं मरण थांबलेलं, जमीन भुसभुशीत होणारी ती झालेली, या सगळ्या गोष्टी पाहता एक आशादायी किरण नक्कीच आपल्याला बायोरिच आणि या बायोरिच शेती पद्धतीमध्ये आपल्याला नक्कीच दिसतील. जिजा, तुमचं खरंच बाग अप्रतिम आहे, झाडं पण जे जाणारे झाडं आहे ते सुद्धा सुधारले तुमचे.
सुधारले,
तर नक्कीच आपल्याला ही जेव्हा फळं मोठाले होतील त्यावेळेस आपण नक्कीच अजून व्हिडिओ टाकू, त्याचं टनेज सुद्धा लोकांना दाखवायचा प्रयत्न करू. पण आता तुमच्या काडीवरती जे दिसतंय ते सांगायचं, जर ह्या झाडाचा जरी प्रयत्न केला, एकाही काडीवरती डाग नाहीये, एकाही काडीवरती बुरशी नाहीये, जी वाळलेली काडी आहे तिला जे पांढरे असे काळे डाग असतात ते सुद्धा याच्यामध्ये दिसत नाही. तर हे सगळं जे कारण आहे हे सगळं कारण म्हणजे बुरशी. आपण मेल्यानंतर कुजवायचं कामही बुरशीच करते.
बुरशीच करते,
मित्र बुरशी, शत्रू बुरशी निसर्गामध्येच असतात, आपल्या शरीरामध्ये असतात, त्वचेवर असतात, त्याच्यामुळे आपण वाचवतो. पण झाडासाठी मित्र बुरशी म्हणून जे बायोरिच काम करते ते नक्कीच बघण्यासारखं आहे. याच्यामध्ये जर आपल्याला मंगू हा सगळ्यात मोठा रोग आहे आता मोसंबीचा, जर आपण बायोरिच जर फवारलं तर आपण काळूशी, नागपूरमध्ये संत्र्यासाठी काळूशी म्हणतात, कोळशी म्हणतात आणि आपल्या इकडे म्हणतात मंगू.
कोळशी. मंगू,
तर मंगू जर वीस हजार रेट चालू असेल तर मंगूला दोनच हजार डॉक्टर साहेब भाव मिळतो, त्याच्यात काहीच अर्थ राहत नाही.
हा
तर नक्कीच त्याच्यामुळं मंगू सुद्धा यापासून वाचलेला बगीचा आपण आपल्याच व्हिडिओवरती दाखवलेले आहेत आणि ते शेतकऱ्याचंच मनोगत आहे. माझं जर म्हणत असाल तर आता आपण जूनपासून नक्कीच मोठ्या जोमाने त्याला सुरुवात करणार आहोत आणि नक्कीच त्याचा फायदा आपल्याला सुद्धा होईल. आणि कमी खर्चामध्ये शेती करायची असेल तर आपल्याला सेंद्रिय शेतीची कास ही धरावं लागणार, बरोबर?
बरोबर आहे.
तर नक्कीच. तर जिजाने फार चांगली माहिती दिली. डॉक्टर साहेबाचाही ह्या नवीन नवीन म्हणण्यापेक्षा जुनेच व्यवसाय पाहून म्हणजे सेवा करून, व्यवसाय म्हणण्यापेक्षा सेवा करून शेती ही चांगल्या प्रकारे ते करतात. आणि आता परत असा जर माल दिसला तर जरा मनही आपल्याला जे रमतं शेतीमध्ये, बरोबर नाही?
रम बरोबर आहे.
कारण की जर समजा पैसे लावायचेच आणि पैसे घालायचेच म्हणल्यावर मन रमन तरी कसं, पण शेतकऱ्याच्या पोराला जर त्यातून पैसे मिळाले तर नक्कीच मन रमतं, बरोबर आहे.
नाही रमत. बरोबर आहे. मन रमणार त्याच्यावर.
जिजांचा आता तुम्हाला फुटेजमध्ये ऊसही टाकतो, ऊसालाही त्यांनी बायोरिच आणि अल्ट्रासी सोडलं, अप्रतिम त्यांना रिझल्ट त्यामध्ये आलेले आहेत. आणि मोसंबीला सुद्धा त्यांनी सोडलेला आहे, त्याचा सुद्धा रिझल्ट चांगले आलेले आहेत. तर त्यांचे आपण आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या वतीने मी धन्यवाद मानतो, डॉक्टर साहेब धन्यवाद मानतो आणि थांबतो. राम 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 राम.
राम राम राम.